अहो मग ते आयोजक आहे ना, गेटवरच आहे, थांबलेलं राहत. नाही नाही, इकडे बघा.
जिस रास्ते से तू गुजरे वो फूलों से, एक तू ही अरमान है कोई, बाकी सब।
चला हो, ते आयोजक पहा ना, चला ना.
मेहंदी रहती है हमारे लिए भी रहती है।
हाँ, आपके लिए स्पेशल स्पेशल आपके लिए।
अरे बाबा, नया लॉट हमारे लिए स्पेशल प्रोडक्शन हुआ है।
मेंस के लिए भी मेंस के लिए मैंने ये सोच समझ मैंने बनाया है सर। लेडीज के लिए तो बहुत रहता है। ये मेरा पहला प्रोडक्ट है, मैं दो हज़ार उन्नीस से बेच रही हूँ इसको, लेकिन मुझे लगा कि मेंस के लिए भी कुछ होना चाहिए, तो स्पेशली ब्लैक।
मुलं पण आवडीने खाणार ते असं काय.
तो we are just giving particular time, twenty minutes, thirty minutes, तो क्रिकेट के लिए लोकेट करेंगे। तो ये पूरी वेरियस टाइप ऑफ एक्टिविटीज रहेंगी।
यहाँ पे औरंगाबाद से ही हो आप?
वर्कशॉप्स होते हैं, पेरेंटिंग के होते हैं, रेकी के होते हैं, टैरो के होते हैं। मैम का जनरली बच्चों के साथ साथ उतना बड़ों के लिए भी काम होता है। अगर आप ये कैंप के लिए इंटरेस्टेड है तो आप double nine seven five zero one seven six one seven और eight two zero eight five six seven eight three five, eight two zero eight five six seven eight three five, ये नंबर पे भी कॉल करके कांटेक्ट कर सकते हैं, बुकिंग करवा सकते हैं, एडवांस बुकिंग करवा सकते हैं। तो आगे की बैच आपके सूटेबल आपको बैच मिल जाएगी।
या
रजिस्ट्रेशन कब?
रजिस्ट्रेशन ओपन है, आप अभी भी कॉल कर सकते हैं, कभी भी कॉल करके ऑफिशियल टाइम में टेन टू एट तक इन बिटवीन आप कॉल करके आपका रजिस्ट्रेशन करवा सकते हैं सेम नंबर पे।
ऑनलाईन ऑफलाईन कसं आहे रजिस्ट्रेशन?
रजिस्ट्रेशन आप कॉल पे करवा सकते हैं और डायरेक्टली मॉर्निंग में अट्ठाईस अप्रैल को आ जाइए और क्लास ज्वाइन कर सकते हैं।
नाव सांगा सर तुमचं पहिले.
मी गोविंद राठी, कलाग्राम औरंगाबाद संभाजीनगर शहरातील या परिसरामध्ये आम्ही मागच्या सतरा तारखेपासनं एकतीस तारखेपर्यंत करता एक इथं शगुन फ्ली मार्केट एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये जवळपास साठ ते पासष्ट स्टॉल इथं वेगवेगळ्या उत्पादनाचे आपण बघत आहात. त्यामध्ये कपडे आहेत, ज्वेलरी आहे, पर्सेस आहेत, लेदर आयटम्स आहेत, महिलांचे माध्यमातून उत्पादित केलेल्या वस्तू आहेत आणि काही खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत. डेली इथं लहान मुलांकरता आणि काही सांस्कृतिक कार्यक्रम पण इथं ठेवलेले आहेत आणि मुलांच्या खेळण्याच्या करता पण इथं व्यवस्था ठेवलेली आहे. दोन हजार दोनपासून आपण शगुन एक्झिबिशनच्या माध्यमातून इथे बाहेरल्या पंचवीस तीस शहरामध्ये आपण हे आयोजन करत असतो. तर या कलाग्राम परिसराला बघून मला असं वाटलं की या परिसरामध्ये काही आयोजन व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंटने एक चांगली इथं ठेवलेली आहे, पण इथं काही असे कार्यक्रम खूप काही जास्त होतात असं मला वाटत नव्हतं. त्यामुळे अशी सुरुवात इथं करावी त्या दृष्टीनं हा प्रयत्न आम्ही केलेला आहे. सुरुवातीला प्रयत्न आम्ही छोटासा ठेवले, जास्त खूप स्टॉल प्रतिसाद किंवा ग्राहकांचा इथं भेटू शकते आणि या कलाग्रामसारख्या वस्तूचं जतन आणि संवर्धन चांगल्या पद्धतीनं होऊन समाजामध्ये गव्हर्नमेंटने एक जा जी चांगली वस्तू बनवून दिली, पण त्या वस्तूचा पण फायदा समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आणि जे कलाकार वस्तू बनवतात घरामध्ये किंवा जे उत्पादन करतात, शिल्प बनवतात, त्यांना पण एक बा बाजारपेठ उपलब्ध व्हायला पाहिजे अशा ठिकाणी, असं मला वाटते. तर त्या पद्धतीनं आम्ही हा विचार करून इथे आयोजन केलेलं आहे.
सर, हे आज जे स्टॉल आहे ते हे फक्त लोकलचे आहे का कुठं बाहेरच्या शहरात?
इथं जवळपास पन्नास स्टॉल बाहेरगावचे आहेत आणि पंधरा ते वीस स्टॉल हे स्थानीय महिलांनी इथं लावलेले आहेत.
सर, हे शगुन नाव काय आहे तुमचं?
शगुन हे एक आमचं मध्य भारतामध्ये नागपूर शहरामध्ये आम्ही दोन हजार दोनला लग्नाच्या कन्सेप्टवर आम्ही सगळ्यात पहिले शगुनच्या नावानं एक्झिबिशन आयोजित केलं होतं आणि त्यानंतर आता आम्ही वर्षाला पूर्ण भारतामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस शहरामध्ये वेगवेगळे आयोजन करतो.
हं.
नुकतंच आम्ही नाशिकला केलं आहे आणि आता इथं करत आहे.
छत्रपती संभाजी छत्रपती संभाजीनगरमधला अ- अनुभव कसा राहिला तुमचा?
नाही, अनुभव चांगला आहे. मी ते सांगितलं ना की आम्ही गरमी आणि हे बघता पहिल्या वेळेस हा प्रयत्न आपण इथं करतो आहे या पिरियडमध्ये. तर आम्ही छोटंसं स्वरूप ठेवलं आहे, जास्त विस्तार याला दिला नाही, पण भविष्यातला इथला जे मी आता चार दिवसात ऑब्झर्वेशन केलं की असं वाटतं की इथं जर चांगलं मार्केटिंग केलं आणि थंडीच्या पिरियडमध्ये जर आयोजन केलं डिसेंबर जानेवारीमध्ये, तर हिट कार्यक्रम इथं होऊ शकते.
सर, या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार?
माझं तर हेच आहे की आजही गरमीमुळे आपण बघतो की पाच वाजेपर्यंत तो माणूस घराच्या बाहेर पडू शकत नाही कुटुंबासहित. पण हे एक असं आयोजन आम्ही इथं केलेलं आहे की तुम्ही बघताच आहे पूर्ण डेकोरेशन आणि हे बघून असं नि जर कुटुंब किंवा फॅमिली इथं आली संध्याकाळी पाचच्या नंतर फिरायला तर त्यांना शॉपिंग पण मिळेल, एंटरटेनमेंट पण मिळेल, मनोरंजन मिळेल आणि सोबत खाद्यपदार्थ पण त्यांना इथं भेटतील. एक चांगलं कुटुंबासहित आउटिंगसाठी एक चांगला आम्ही एक असं प्रयत्न केलेला आहे इथं लोकांना भेटण्यासाठी.
ओके, धन्यवाद.